आपण pandharpur ला गेल्यानंतर संत चोखोबांच्या समाधीचं आपण पहिलं दर्शन घेतो, संत नामदेवांच्या पायरीचं दर्शन घेतो आणि नंतरच आपण मंदिरात जातो आणि पांडुरंगाच्या पायाचे आपण नतमस्तक होतो आणि त्यावेळेला आपल्या जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्तता होते. तर बांधवांनो, संत आणि पांडुरंग एक अतूट प्रकारचं नातं आहे की पांडुरंगाला संतांच्या शिवाय करमत नाही आणि संतांना पांडुरंगाच्या शिवाय करमत नाही, असं हे अतूट नातं आहे. तर बांधवांनो, संत चोखामेळा आपण अनेक abhang ऐकले असतील संत चोखामेळ्यांची, फार मोठी एकनिष्ठ भक्ती त्यांची होती. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की संत चोखामेळा यांच्या घरी पंढरीच्या पांडुरंग स्वतः जेवण करायला गेले होते. काय आहे तो प्रसंग आणि तो पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनो, शेकडो वर्षापूर्वी फार जातीवाद मानला जात होता. संत चोखोबा हे हलक्या जातीत जन्मलेले संत, पण फार मोठी विठ्ठल भक्ती, एकनिष्ठ भक्ती होती. संत चोखोबा दररोज लवकर उठायचं आणि पांडुरंगाचं दर्शन घ्यावया जायचं pandharpur मध्ये. परंतु बांधवांनो, संत चोखोबा यांना कधीही मंदिरात जाऊ दिलं नाही. लांबूनच भगवंताचं दर्शन घ्यायचं आणि आपल्या कामाला जायचं. प्रत्येक क्षण भगवंताचा आहे आणि प्रत्येक क्षण भगवंताचीच भक्ती केली पाहिजे. कामात सुद्धा भगवंताचं नामस्मरण संत चोखोबा करत होते. असाच एक दिवस उजाडला, संत चोखोबा पांडुरंगाच्या मंदिराच्या जवळ गेले आणि त्या ठिकाणी त्यांची इच्छा होती की आज भगवंताचं दर्शन आत जाऊन करायचं, पण त्यावेळेला पुजाऱ्यांनी संत चोखोबांना रोखलं आणि मंदिरात जाऊन दिलं नाही. फार दुःखी झाले संत चोखोबा. त्यांची इच्छा होती की आज मंदिरातच जाऊन दर्शन करायचं, परंतु त्यांना दर्शन मिळालं नाही. पुजाऱ्यांनी चोखोबांना बाहेर काढलं धक्का देऊन. तो बांधवांनो, त्या ठिकाणी पंढरीच्या पांडुरंगाला वाईट वाटलं आणि त्यावेळी स्वतः पंढरीच्या पांडुरंगानं संत चोखोबांना बाहेर येऊन सांगितलं की चोखोबा, मी तुमच्या घरी जेवण करायला येतो. आणि संत चोखोबांचा आनंद गगनात मावेनासा झाला. धावत धावत आपल्या घरी गेले. अहो, घर कुठलं, झोपडी होती. आपल्या पत्नीला सांगितलं, सोयराबाई नाव त्यांचं, भगवंत घरी जेव्हा येणार आहेत. हे ऐकून सोयराबाईंना फार मोठा आनंद त्या ठिकाणी झाला. आणि त्या ठिकाणी आनंद झाल्यानंतर सोयराबाईंनी आपली खास मैत्रिणीला सांगितलं की देव आमच्या घरी जेवायला येतात. खास मैत्रीण होती आणि त्या मैत्रिणीच्या मनामध्ये ते राहिलं नाही आणि तिने भेटेल त्याला सांगत सुटली की संत चोखोबांच्या घरी आज पांडुरंग जेवायला येतात. भेटेल त्याला सांगायची तिसरी. संपूर्ण pandharpur मध्ये झालं की पांडुरंगच चोखोबाच्या घरी जेवायला जातात, परंतु कित्येक लोकांनी थट्टा उडवली की या चोखोबाला मंदिरात सुद्धा जाऊन दिलं जात नाही, मग देव कसे यांच्या घरी जेवायला जातील, हे तर गरीब आहेत.
हलक्या जातीतले लोक थट्टा उडवायला लागली. परंतु pandharpur असा एक गृहस्थ होता की त्याने ठरवलं की खरंच आपण आज रात्री पाहायचं. चोखोबांच्या झोपडीच्या बाहेर लपून राहिला तो आणि त्याने निश्चय केला की बघूया याच्या घरी देव जेवायला येतात का नाही. तो गृहस्थ लपून पाहत होता की देव आल्यात का जेवायला खरी. साईडून पाहिलं हे दृश्य की पांडुरंगाची मूर्ती संत चोखोबांच्या घरी दिसती, प्रत्यक्ष पांडुरंग. चोखोबांच्या पत्नी सोयराबाईंनी सुंदर असं ताट भगवंताला सजून वाढलं. हा ग्रस्त लपून पाहत होता आणि त्यावेळी एक आवाज आला झोपडीमधून संत चोखामेळा यांचा की सोयरा जरा दमाने वाढ, देवाच्या पितांबरावरती ताक सांडेल. त्या गृहस्थानं पाहिलं प्रत्यक्ष पांडुरंग त्या ठिकाणी जेवण करतायत आणि तो त्या ठिकाणी पळत सुटला. संपूर्ण pandharpur मध्ये दिसेल त्याला सांगू लागला की पांडुरंग संत चोखोबांच्या घरी जेवण करायला गेलेत. आणि प्रत्यक्ष बांधवांनो, पांडुरंगानं संत चोखोबा यांच्या घरी जेवण केलं आणि त्या ठिकाणी संत चोखोबा यांनी सुंदर असं वर्णन त्या प्रसंगाचं केलंय जेवताना. बघा, विठोबा पाहुणा आला आमुच्या घरा, निंब लोण करा जीवे भावे, पंच प्राण ज्योती ओवाळून आरती, ओवाळीला पती रखुमाईचा, षडरस पक्वानाने विस्तारिले ताट, जेवू एकवट चोखा म्हणे. सुंदर असं वर्णन संत चोखोबांनी केले बघा abhang मध्ये. आता त्या व्यक्तीने संपूर्ण pandharpur मध्ये सांगितलं की देवच गेले चोखोबांच्या घरी. हजारो लोक जमा झाली खरं काय ते पाहण्यासाठी आणि सगळी लोक धावत pandharpur च्या मंदिराकडे गेली. त्या ठिकाणी पुजारी होते, म्हणले बघूया देव तर आत आहे का. अनेक पुजारी अनेक भक्त विश्वस्त आत गेले आणि पाहिलं तर पांडुरंगाची मूर्ती तर जाग्यावरती, दागदागिने सगळं जाग्यावरती आहे. परंतु एका पुजाऱ्याचं लक्ष गेलं त्या ठिकाणी की पांडुरंगाचा जो पितांबर आहे त्या पितांबरावरती ताकाचा डाग होता. आणि सगळे आश्चर्यचकित झाले की खरंच त्या ग्रस्तानं सांगितलं होतं, चोखोबा आपल्या पत्नीला म्हणत आहे की सोयरा जरा दमानी, ताक सांडेल पांडुरंगाच्या पितांबरावरती. आणि बांधवांनो, खरंच ते ताक पांडुरंगाच्या पितांबरावरती सांडलेलं होतं. सगुण रूपामध्ये अखंड सृष्टीचा मालक आपल्या भक्तासाठी या महान संतांच्या घरी जेवण करायला गेले बघा. आणि त्या ठिकाणी सगळे हे जी पुजारी लोक होती वर्षानुवर्ष संत चोखोबांना मंदिरात जाऊन देत नव्हती. चोखोबांना त्या ठिकाणी मंदिरामध्ये बोलवलं गेलं आणि या सगळ्या पुजाऱ्यांनी चोखोबांचे पाय धरले बघा त्या ठिकाणी. माफ करा, आम्ही एवढी भक्ती करतोय पण देवानं आम्हाला दर्शन दिलं नाही, परंतु प्रत्यक्ष देवच तुमच्या घरी जेवण करायला आले. महान संतांच्या पाया पडले बघा. एवढी मोठी संत चोखोबांची अफाट भक्ती. तर बांधवांनो, देवाच्या पुढं कुठलीही जातपात नसते. गोर गरीब श्रीमंत असा कुठलाही भेदभाव नसतो. फक्त एकनिष्ठ भक्ती आणि देव फक्त भक्तीचा भुकेला आहे. ही खरी घटना घडलेली आहे. हा खरा प्रसंग आहे. त्यामुळे बांधवांना मनापासून भक्ती, एकनिष्ठ भक्ती आपण केली पाहिजे. आपल्याला जे संतांनी आपण सांगितलंय त्याप्रमाणे आपण जीवन जगलं पाहिजे, आपल्याला पुण्य मिळेल. तर सुंदर अशी खरीखुरी कथा संत चोखोबांची आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत, नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल असे एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून आपण व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.